नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipe मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात पालक पनीर. त्यासाठी इथे मी एका मोठ्या पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे व पालकची पानं धुवून घेतली आहेत, ती आता यामध्ये घालून घेते. थोडंसं चमच्याने प्रेस करून घ्यायचं, असं खाली पानं पाण्यामध्ये बुडवून घ्यायची. त्यानंतर झाकण ठेवून 2 मिनटं शिजवून घ्यायची आहेत. त्यानंतर आता झाकण काढलं आहे, गॅस बंद केला आहे व आता फ्रीजमधला थंड पाणी घेतलं आहे. थंड पाण्यामध्ये मी आता सर्व पानं काढून घेते. इथे तुम्ही बघू शकता कलर आपल्या पानांचा आहे असा हिरवागार राहिला आहे. आता या पानांची पेस्ट बनवून घ्यायची. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पानं काढून घेतली आहेत. त्यामध्ये 2 मिरच्या आणि देठासहित कोथिंबीर घातली आहे थोडी. याची छान पेस्ट बनवून घेतली आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये काजू घेतले आहेत 5-6, त्यानंतर लसूण घेतले आहेत 5 पाकळ्या, अर्धा इंच किंवा 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, टोमॅटो घेतले आहेत 2 मध्यम आकाराचे. आता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. याची मी व्यवस्थित पेस्ट बनवून घेतली आहे. आता एका कढईमध्ये साधारण 1.5 पळी एवढं तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे, 2 तेजपत्ता, त्यानंतर 2 लवंग, 4 काळी मिरी, 1 छोटी वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा घालून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालून घेतला आहे. कांदा थोडासा नरम झाला की त्यामध्ये आपण टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतली होती, टोमॅटो, लसूण, आलं आणि काजू, ती घालून घेतली आहे. आता हे व्यवस्थित साधारण मिनिट 1.5 मिनिट परतून घेतलं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. पाव चमचा हळद घालून घेतली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला. काळा मसाला नसेल तर गरम मसाला घालावा. त्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुके मसाले व्यवस्थित परतून घेतलेत मिनिटभर. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी घालून घेतलं आहे. यामध्ये साधारण 2 टेबलस्पून एवढं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे व आता झाकण ठेवून 2 मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे. इथे मी 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये साधारण अर्धा चमचा मी कसुरी मेथी घेतली आहे, ती हातावर चोळून अशी घालून घेतली आहे. आता व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी पालकची पेस्ट बनवली होती ती घालून घ्यायची आहे. यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आता यामध्ये आपल्या आवडीनुसार पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला किती थिक हवी आहे ग्रेव्ही त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी पाणी घालून घेतलं आहे व आता झाकण ठेवून 2-3 मिनटं पालक शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे मी 2-3 मिनटं शिजवून घेतला आहे पालक. इथे तुम्ही बघू शकता मी खूप जास्त पातळ नाही केलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मीठ व्यवस्थित घातल्यानंतर हलवून घेतली आहे भाजी. आता हे मी पनीर घेतलं आहे. पनीर तुम्ही हवं तर शॅलो फ्राय करून घालू शकता. मी असंच घातलं आहे. हे होममेड पनीर आहे, घरीच बनवलेलं. त्याचीही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यावर झाकण ठेवून मिनिटभरासाठी शिजवून घ्यायचं आहे. इथे मी मिनिटभर झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे. आपली पालक पनीरची भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करून टाकला आहे. आता तडका तयार करू. त्यासाठी मी 1 चमचा तेल घेतलं आहे व त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतला आहे. त्यानंतर सुक्या 2 लाल मिरच्या घालून घेतल्या आहेत. 1 चमचा बारीक चिरलेली लसूण घातली आहे. 1 चमचा बारीक किसून घेतलेलं आलं घातलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊन हा तडका आता आपल्याला घालून घ्यायचा आहे आपल्या भाजीवर पालकच्या. छान अशी पालकची भाजी आपली तयार आहे. तुम्हीही याप्रमाणे पालक पनीर करून पहा व कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.